अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
आजची मोठी बातमी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत 13 ऑक्टोबरला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आरक्षण सोडत होणार. जिल्हा परिषदेची जिल्हाधिकारी कार्यालय आणि पंचायत समितीची संबंधित तालुक्यामध्ये होणार सोडत.
राज्यातील 32 जिल्हा परिषदा आणि त्या अंतर्गत 336 पंचायत समितीच्या निवडणूक प्रक्रियेतील आरक्षण सोडती येत्या 13 ऑक्टोबर रोजी जाहीर होणार आहे. या संदर्भात निवडणूक आयोगाने आजच एक शासन निर्णय जारी केला आहे. या शासन निर्णयानुसार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता सदस्यांचा आरक्षण सोडत कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. त्यानुसार अनुसूचित जाती व जमातीसाठी जागा निश्चित करण्याकरिता प्रस्ताव सादर करणे दिनांक 6 ऑक्टोबरपर्यंत, अनुसूचित जाती व जमातीसाठी आरक्षण प्रस्तावास मान्यता देणे दिनांक 8 ऑक्टोबर, आरक्षण सोडतीची सूचना वृत्तपत्रात प्रसिद्ध करणे दिनांक 10 ऑक्टोबर, आरक्षणाची सोडत काढणे दिनांक 13 ऑक्टोबर, प्रारूप आरक्षणाची अधिसूचना प्रसिद्ध करणे दिनांक 14 ऑक्टोबर याप्रमाणे आहे. आरक्षण सोडतीची अधिसूचना जाहीर झाल्यानंतर त्यावर हरकती आणि सूचना सादर करण्याकरिता दिनांक 14 ते 18 ऑक्टोबरपर्यंत मुभा राहील. त्यानंतर दिनांक 27 ऑक्टोबरपर्यंत प्राप्त हरकती आणि सूचना याबाबत अभिप्राय विभागीय आयुक्तांकडे सादर केला जाईल. प्रारूप आरक्षणावर प्राप्त हरकती आणि सूचना यांचा विचार करून अंतिम आरक्षण दिनांक 31 ऑक्टोबरपर्यंत निश्चित केला जाईल. निश्चित करण्यात आलेले आरक्षण दिनांक 3 नोव्हेंबर रोजी राजपत्रात प्रसिद्ध करण्यात येईल. याप्रमाणे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता आरक्षण कार्यक्रम जाहीर करण्यात आला असून सर्व इच्छुक उमेदवारांचे लक्ष आता येत्या 13 तारखेकडे लागले आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.